पवारसाहेब यांच्या वतीनं तालुका अध्यक्ष म्हणून मी जिल्हा अध्यक्ष संदीप भैया क्षीरसागर, आपल्या केजचे नेते पृथ्वीराजजी साठेसाहेब व आपल्या जिल्ह्याचे नेते बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यातर्फे या मोर्चाला पक्षाचा व सर्वांचा पाठिंबा आहे असं मी जाहीर करतो. कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. ज्या महारा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचे विचार चालतात, अहमदनगरची सुभेदाराची सून ज्या पद्धतीनं महाराजांना परत पाठवलेली होती, ते विचार आजही लहान मुलावर शिकवलेले जातात. ते त्यांच्या तळागाळापर्यंत त्यांच्या विचारामध्ये मानसिकता आपण म्हणू की जी विशाळगडावर पाहायला मिळाली, परंतु ती विशाळगडापुरतीच मर्यादित राहावी, ती अन्यत्र पोहोचू नये यासाठी पवारसाहेब असतील किंवा त्यांच्या विचारधारेवर चालणारे आम्ही सर्व असू किंवा महाराजांच्या विचारधारेवर व्यक्तिशः मी चालणारा असू किंवा आता या ठिकाणी भोसले सरांनी जे विषय या ठिकाणी मांडले की सकल मराठा समाज किंवा इतर जे जाती धर्मामध्ये जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे, तर सर्वप्रथम मी त्याचा जाहीर असा निषेध व्यक्त करतो आणि विशाळगडावर जो हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही जाहीर पद्धतीने निषेध करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
लखन हजारे.